तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. गेल्या दोन चार दिवसांपासून इंटरनेटवर आणखीन एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो, जो तुम्ही स्क्रीनवर बघू शकत असाल, ज्यामध्ये एक निळ्या शर्टवाला माणूस कोर्टामध्ये जात आहे, ज्याला पोलिसांनी सुरक्षा दिली आहे आणि वकील आणि जनता ही चांगलंच त्याला ठोकत आहे. आणि हा व्हिडिओ व्हायरल होण्याचे सर्वात मोठे कारण म्हणजे सर्वांना वाटत आहे की त्या व्हिडिओमध्ये जो व्यक्ती मार खात आहे तो वाल्मिक कराड आहे. जेव्हा हा व्हिडिओ माझ्यापर्यंत आला होता तेव्हा मला सुद्धा वाटले की हा वाल्मिक कराड आहे, पण चांगलाच व्हिडिओचा तपास घेतल्याने दुर्दैवाने हे समजले की हा व्यक्ती वाल्मिक कराड नसून दुसराच कोणीतरी आहे. याचे तीन तर्क आपल्याला बघायला मिळतील. पहिला तर्क म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये जे आपल्याला पोलीस दिसत आहे ते महाराष्ट्राची नसून राजस्थान या राज्याची पोलीस आहे. दुसरा तर्क म्हणजे हा व्हिडिओ खूप जुना आहे. आणि तिसरा तर्क, हा तर्क आपण सर्वांना पटण्यासारखा तर्क आहे, कारण विचार करा, जर वाल्मिक कराड किंवा संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये जेवढे पण गुन्हेगार आहेत, जेवढे पण आरोपी आहेत, त्यांच्यापैकी एक आरोपी जरी असा कोर्टामध्ये नेताना त्या आंदोलनकर्त्यांना गटला तर त्या आरोपीचे दोन पायावर किंवा जिवंतपणे कोर्टामध्ये जाणे खूप कठीण आहे. कारण आंदोलनकर्त्यांच्या आणि जनतेच्या मनामध्ये ह्या आरोपीं ह्या आरोपींबद्दल इतका राग आहे की ते शब्दामध्ये सांगता येत नाही. सांगण्याचे तात्पर्य एकच आहे की दुर्दैवाने या व्हिडिओमध्ये जो व्यक्ती मार खात आहे तो वाल्मिक कराड नसून दुसरा कोणीतरी आहे, त्यामुळे गैरसमज करून घेऊ नका. आणि जर आतापर्यंत व्हिडिओ बघत असाल तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन नक्की दाबा.